तुम्ही पाहत आहात ग्रेट महाराष्ट्र चॅनल. आजच्या एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अशाच एका दुग्ध व्यावसायिकाबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यांचे डेअरी फार्म म्हशी पालनासाठी प्रसिद्ध आहे. त्यांच्या डेअरी फार्मचे नाव आहे साई कृपा डेअरी फार्म. त्यांचे डेअरी फार्म Pune पासून 30 किलोमीटर दूर असलेल्या चाकण गावात आहेत. साई कृपा डेअरी फार्मचे मालक युवराज मेदनकर यांचा हा पिढीजात व्यवसाय आहे. त्यांच्या गोठ्यामध्ये मुऱ्हा जातीच्या म्हशी आहेत. ते म्हशी विक्रेते देखील आहेत. दुग्ध व्यवसाय करताना संयम हा खूप महत्त्वाचा असतो. युवराज मेदनकर सांगतात, नवीन दुग्ध व्यावसायिक पुरेशी माहिती न गोळा करता या व्यवसायाकडे वळतात. हा व्यवसाय सुरू करताना पुरेशी माहिती गाठीशी असणे गरजेचे आहे. अर्धवट माहितीच्या जोरावर कोणताही व्यवसाय केला तरी त्यामध्ये नुकसान होण्याची शक्यता ही जास्तच असते. त्यामुळे कोणताही व्यवसाय करताना योग्य ती माहिती, संयम हे सगळे गाठीशी असणे खूप महत्त्वाचे आहे. मुऱ्हा म्हैस ही भारतीय वंशाची आहे आणि भारताच्या तापमानाला जुळवून घेणारी अशी आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुऱ्हा म्हैस ही जास्त प्रमाणात वापरली जाते. तर मंडळी, आता आपण त्यांची मुलाखत पाहूया.
शेतकरी बंधूंनो नमस्कार, तुम्ही पाहतात ग्रेट महाराष्ट्र चॅनल. तर मंडळी, कोणताही व्यवसाय करा, अनुभव हा असणं खूप महत्त्वाचं असतं. तर आपण अशा एका व्यक्तीसोबत आहेत ज्यांना खूप वर्षापासून अनुभव आहेत. ते पिढी जात व्यवसाय करत आहेत, म्हशी विक्रीचा व्यवसाय. त्यांच्या फार्मचं नाव आहे साई कृपा फार्म, 24 कॅरेट बफेलो ही स्पेशल त्यांचा व्यवसाय आहे, जो म्हशी विक्री करतात. आपण त्यांची मुलाखत जाणून घेऊया. सर नमस्कार, तुमचं सर्वप्रथम आपल्या चॅनलवर स्वागत.
नमस्कार,
तुमचं नाव, पत्ता आणि डेअरी फार्मचा नाव एकदा सांगा.
माझं नाव युवराज विठ्ठल मेदनकर.
हां.
हे चाकण या गावात आमचा व्यवसाय चालू आहे.
हं, हं.
साईकृपा डेअरी 24 कॅरेट बफेलो स्पेशल या नावाने आमची फर्म आहे.
बरं बरं. कधीपासून हा व्यवसाय करताय तुम्ही?
हा व्यवसाय आमची तिसरी पिढी आहे या व्यवसायात, विक्री व्यवसायामध्ये.
बरं बरं.
पहिले आजोबा करत होते, वडील आणि आता आम्ही.
हं, हं. आता ह्या म्हशी विकताय तुम्ही, ते कुठून आणल्या जातात?
हरियाणावरनं आणल्या जातात, गुजरातवरनं आणल्या जातात, पंजाबवरनं आणल्या जातात.
बरं. मग तिथून कशा आणल्या जातात? काय ट्रान्सपोर्ट वगैरे त्याची कशी सोय असते?
ट्रान्सपोर्टने. हो, ट्रान्सपोर्ट साधारणतः हरियाणाचा विचार केला तर 10चा एक लोड येतो, 9 ते 10 मशीनचा.
ट्रान्सपोर्टने आणल्या जातात. हं. बरं
गुजरातवरनं 8 ते 9 मशीनचा लोड येतो.
बरं बरं. हरियाणामध्ये ह्या म्हशी का बरं तिकडूनच का खरेदी करता तुम्ही?
नाही, आत्ता सध्या या 3 ते 4 वर्षांमध्ये हरणाच्या मशीनला मागणी वाढली आपल्याकडं, त्यामुळं हरणाची म्हैस आम्ही जास्त आमच्या गोट्यामध्ये पण वापरतो आणि ग्राहकांची मागणी असल्यामुळं आम्ही ती पण पुरवतो.
हं, बरं. हं. त्याचं काय वैशिष्ट्य असतं, त्या म्हशींचं काय वैशिष्ट्य आहे?
हरणाची म्हैस मुरा जातीची म्हैस आहे, त्याच्यामध्ये ती म्हैस शांत असते, एकतर आजार पण त्या म्हशीला कमी असतं
हं, हं, हं.
आता
आजार पण कमी असतं, लाँग टाईम दूध देते, बरोबर.
बरोबर.
आणि त्याच्यामध्ये एखादी म्हैस आजारी पडली ती रिकवर लवकर होते.
हं. बर बर.
एक तर शक्यतो आजारी पडत नाही, पडली तर ती परत दुधावर येते.
हं, हं, हं,
एखादी 12 लिटरची म्हैस असेल, ती आजारीपणामुळे 2 लिटरवर आली तर ती लगेच 2-3 दिवसामध्ये परत 12 लिटर जाते.
हं. बरं. म्हणजे कंटिन्युटी दूध असतं ते देऊ शकते आणि चांगल्या क्वालिटी.
हो हो, चांगल्या क्वालिटीची मुरा. हां
त्यामध्ये ब्रीड असणं गरजेचं असतं का काय?
हो, नाही ब्रीड चांगल्या ब्रीडची म्हैस दूध देतेच ना.
हं, हं.
आता लोक सांगतात ही ह्या ब्रीडची म्हैस आहे, त्या ब्रीडची म्हैस. शेतकरी बांधव कोणी DNA taste करत नाही, बरोबर का नाही?
हं, हं, हं,
त्यामुळे एक चांगल्या क्वालिटीची म्हैस जर घेतली तर ती नक्कीच दूध देते.
हं, हं. तुमच्याकडे खरेदीची काय प्रोसेस आहे? म्हशी खरेदी जर कोणाला करायची असतील तर काय प्रोसेस आहे?
आमच्याकडं फोनवर बुकिंग पहिलं बुकिंग घेतलं 10,000 रुपये पर अमाऊंट आम्ही बुकिंग घेतो आणि त्यानंतर म्हैस तिकडनं आम्ही आणून इथं सेटअप करून मग विकली जाते.
बरं. महाराष्ट्रात तुम्ही आतापर्यंत कुठं कुठं म्हशी विकल्यात?
All over Maharashtra.
All over. पहिल्यापासून व्यवसाय त्यामुळे तुम्ही सगळीकडे विकल्या.
आजोबांपासून व्यवसाय, आमच्या वडिलांपासून व्यवसाय. आता हे यूट्यूब ऑनलाईन हे आत्ता झालं, त्याच्या अगोदरच व्यवसाय.
हं, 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 हं.
आम्ही कर्नाटकला पण म्हशी जातात आमच्या.
त्या लोकांना जर तुम्ही द्यायचे असेल तर ते ट्रान्सपोर्ट खर्च काय असतो आणि ते कसं इथून असतं, कसं असतं त्यांचं?
काही वेळेस आता बाग आमच्या गोव्याला म्हशी गेल्या तर त्यांची Pune मध्ये सोय होती गाडीची, मग त्यांची त्यांची सोय झाली.
हं, हं, हं.
मग ज्यावेळेस सोय नसेल तर आम्ही उपलब्ध करून देतो त्यांना.
बरं. तुमच्या साधारणपणे काय खर्च येतो ट्रान्सपोर्टला काय?
एरिया किती लांब त्याच्यावर अवलंबून आहे ना.
बरं.
हां,
मशीनच्या काय किमती असतात आता?
म्हैस चांगल्या का आम्ही हलक्या क्वालिटीची म्हैस घेत नाही, आपल्याला घेत नाही आणि विकायला पण आम्ही घेत नाही.
हं, हं.
एक चांगली म्हैस जर सुरुवात खरेदी करायची म्हणजे 1.10च्या पुढंच, खर्च वेगळा, पुढचा नफा वेगळा.
1 लाख. हं. बरं. मग आता त्या म्हशी एवढ्या किमतीच्या का असू शकतात? म्हशींची किंमत का असू शकते एवढी?
नाही आता ॲक्च्युली कसं आहे,
कारण बाजारात तुम्ही बघितलं तर 50,000ला सुद्धा काय काय म्हशी मिळतात आणि काय काय 80ला पण आहेत, काय काय लाख. म्हणजे ह्या किमती कशावरून ठरल्या जातात?
म्हशीच्या जातीवरनं, म्हशीची शरीर बांधावरनं, म्हैस कुठल्या व्यताची, म्हशीची साधारण अंदाज दुधाची कॅपॅसिटी किती आहे, तिचं वय किती आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार करून ती किंमत धरली जाते.
हं, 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 हं,
आणि दिवस, तुम्ही कोणत्या दिवसात म्हैस खरेदी करता ते पण अवलंबून आहे.
हं. बरं, बरं. तुम्ही म्हशी ह्या हरियाणामधून कशा आणता? म्हणजे काय प्रोसेस असते तिकडं? आणि आम्हाला हे कळालं होतं की तुमच्या पूर्वजापासून हा व्यवसाय आहे. म्हणजे त्यांच्या वडिलांना तुमच्या 7 भाषा येतात.
हो हो,
म्हणजे कशा एवढं कसं तुम्ही पुढे हे केलं, एवढं सक्सेस कसं केलं?
कसं वडिलांचा अनुभव, त्यांचं पण पूर्ण आयुष्य, आजोबानंतर त्यांचं पूर्ण आयुष्य या व्यवसायामध्ये गेलं.
हं,
त्यांनी प्रत्येक राज्यातनं म्हैस आणलेली आणि विकलेली.
हं. बरं.
त्यांना त्यांचं प्रभुत्व तेवढं म्हणजे पूर्ण लहानपणापासून, त्यामुळे त्यांचं 7 भाषा त्यांना बोलता येतात, समजतात.
हं, हं, हं. बरं, बरं.
हां, असा विषय आहे.
मग आता म्हशी खरेदीला तुम्ही स्वतः जाता का कोण?
आता वडील थोडे वयस्कर असल्यामुळं आम्ही स्वतः असतो खरेदीला.
बरं. तिथून काय तिथं काय प्रोसेस असते म्हशी?
आता कसं आहे, हरियाणामध्ये जर गेलं तर पहिलं आम्ही एक आमचं जी जागा आहे हरियाणामध्ये आणि गुजरातमध्ये स्वतःची आमची तिथं जागा आहे, तिथं आम्ही सगळी सोय आमची तिथं राहायची, खायची, प्यायची सगळी सोय.
हं, हं, हं. तुमची हां. हं, हं. बर बर.
त्यानंतर आम्ही प्रत्येक खेडोपाड, आता जुना व्यवसाय असल्यामुळं प्रत्येक गावामध्ये, हां, प्रत्येक गावामध्ये आमची ओळख आहे, प्रत्येक गावामध्ये एजंट आहे.
तुमच्या ओळखी आहे. हं, हं, हं.
सकाळी आम्ही गाडीला स्टार्टर मारला की पूर्ण आम्ही साधारणतः 200 ते 300 किलोमीटर आम्ही त्या एरियामध्ये फिरतो.
हां. बर बर.
म्हशीचा व्यवहार करून ती म्हैस आम्ही एक ठिकाणी आणली जाते.
हं.
असं एक लॉट बनवायला कधी 5 दिवस लागतात, कधी 10 दिवस लागतात, कधी 8 दिवस लागतात.
बर बर.
मग त्या म्हशी सगळं एकत्र आणल्या जातात, तिथं 2 दिवस आराम, तिथं डॉक्टर वगैरे सर्व गोष्टी केल्या जातात आणि मग त्यानंतर ते गाडी लोड केली जाते.
हं, हं. बर. तिथं तुम्ही टॉप ब्रीडच्या किंवा टॉप म्हशी असतात ते तुम्ही शोधून एकत्र आणता आणि मग इकडं तिला एक सेट करून परत इकडे घेऊन येता, ट्रान्सपोर्टने इकडे आणल्या जातात.
हो हो हो.
बरं, आता इथं शेतकऱ्यांना तुमच्याकडे म्हशी खरेदी काय जर कोणी केल्या तर त्यांना सल्ला मिळू शकतोय का तुमच्याकडून काय?
आमच्याकडं जे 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 आमचे ग्राहक आहे, म्हशी आमच्याकडनं घेऊन जातात, त्यांना आम्ही औषधं आम्ही त्या नानापाना तोटा येतात तोवर आम्ही त्यांना देतो सर्व मेडिसिन, आणि पूर्ण 1 वर्ष त्यांना मोफत मार्गदर्शन असतं.
हं, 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 हं. बरं, तुमच्याकडे जर म्हशी खरेदी केल्या तर तुम्ही आणि कुणाला नवीन व्यवसाय हा करायचा असेल तर त्यांना मार्गदर्शन पाहिजे असेल तर काय?
हां, आता कसं होतं, आम्हाला फील्डवर पण जावं लागतं, तिकडं वेळ द्यावा लागतो, इकडं वेळ द्यावा लागतो, सगळं एवढं शक्य नाही आहे.
हं, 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 हं.
नाममात्र आम्ही त्यांचं मानधन घेऊन त्यांना घरबसल्या आम्ही मार्गदर्शन देऊ शकतो.
बरं.
काही लोकं अशी आहेत की गोट्याची तयारी केली, कुठं प्रशिक्षणाला जायचं ही तयारी केली, मग तो त्यांचा खर्च वाचतो ना.
हं. हां, हां. हं, हं. बरोबर, बरं.
लॉस होण्यापेक्षा एका फोनमध्ये त्यांचं नाममात्र पैशामध्ये मी करू का नको, असे काही काही लोक आहेत.
हां. बरोबर, बरं. त्यांना योग्य सल्ला मिळाला जातो.
हां
बरं, बरं. ते तुम्हाला कसं कॉन्टॅक्टवर तुम्ही ते करता?
हां, फोनवर.
म्हशी खरेदी करायची असेल तर तुमच्याकडे काय बुकिंग करावं लागते का काय आहे?
हा, बुकिंग 10,000 रुपये आम्ही बुकिंग अमाऊंट घेतो.
हं.
त्यानंतर आम्ही म्हैस इथं ज्यावेळेस इथं येऊन 2 टाईम 3 टाईम चेक करून म्हैस आम्ही देतो.
बरं.
एखादी म्हैस जर ते लॉटमध्ये जर खराब निघाली किंवा काय झालं तर ती म्हैस आम्ही साईडला ठेवतो.
हं. बरं, बरं. शेतकऱ्यांना तुमच्याकडून म्हशी खरेदी करण्यासाठी काय वैशिष्ट्य वेगळं काय आहे? आता बरेच लोकांचे व्हिडिओ पण येत असतील, तर तुमच्या स्वतःचं काहीतरी वैयक्तिक वैशिष्ट्य काय आहे?
आपलं फर्मचं नावच आहे ना 24 कॅरेट बफेलो स्पेशल, आमच्या नावातच सगळं दडलं आहे, फसवणूक इथं होऊ शकत नाही.
हां, हां. बरोबर, बरोबर. हं, हं, हं. बरोबर. म्हणजे <clears throat> तुमचा अनुभव प्लस तुमचं एक नावाचंच सगळं आहे.
हो, नाही नाही.
त्यामुळं लोकांना काय सांगायची गरज नाही. हरियाणामधून म्हशी जे तुम्ही इथं आणता त्याला काय ट्रान्सपोर्ट खर्च किती येतो?
आता ॲक्च्युली कसं आहे, जी लोकं जातात ते ट्रान्सपोर्ट फक्त जे मोठ्या गाडीचं भाडं आहे, जे काय आत्ता साधारणतः आज रोजी 70 ते 75 हजार भाडं चालू आहे, फक्त भाडंच ग्राह्य धरलं जातात, तसं नाही आहे.
हं, हं,
तर जाणं येणं, तिथला खर्च, गाडीचा खर्च, टेम्पोचा खर्च, मोठ्या गाडीचा खर्च, लेबरचा खर्च, असं पकडून 10 ते 14 हजार रुपयापर्यंत खर्च येतो.
हं, हं, हं. 10,000 ते 14,000 म्हणजे कमी जास्त होतो का म्हणजे कसं?
कमी जास्त व्हायची कारणं पण तशी.
हं,
कसं होतं, ज्यावेळेस खरेदीला आम्ही जातो त्यावेळेस काय काय वेळेस 200-250 किलोमीटर फिरूनसुद्धा म्हैस मिळत नाही.
हं, हां, बरं.
आणि काही वेळेस असं होतं की ज्यावेळेस सौदा होतो म्हशीचा, ज्यावेळेस व्यवहार पक्का केला जातो, त्यानंतर ज्यावेळेस टेम्पो जातो म्हैस भरायला, त्यावेळेस तो माणूस किंवा तो मालक काय वेळेस तो म्हैस नाकारतो, नाही द्यायची.
हं, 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 हं. बरोबर. हं,
ती डिलिव्हरी झालेली असती, तिला रेडी झालेली असती म्हणून, किंवा काही त्याला वाटतं की आम्हाला पैसे कमी मिळालेत म्हणून, मग तो टेम्पो परत तिथनं मागं येतो, तो खर्च वाढतो.
हं. हां. हं, हं,
वर येताना मोठ्या गाडीमध्ये कधी कधी मशीनला प्रॉब्लेम होतो.
हं.
जर तुमचं दिवस ठरलेले आहेत, 3 ठिकाणं ठरलेले आहेत, तर म्हैस आजारी पडली किंवा काय झाली तर ती गाडी तिथं एक दिवस 2 दिवस थांबवली होती. गाडी थांबली तर तो ट्रान्सपोर्टवाला पैसे वाढून घेतो.
हां. म्हणजे तुम्ही तिथून आणताना ट्रान्सपोर्टमध्ये पण काळजी घेतली जाते.
हो, लेबर असतात 2 बरोबर.
बरं, बरं, बरं. आणि इथं आल्यानंतर म्हशी सेट केल्या जातात.
हो, इथं आल्यानंतर म्हशी सेट केला जातो.
मग त्यानंतर तुम्ही विक्रीला पाठवता.
हो.
ठीक आहे सर, तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखत दिली. तुमचं ग्रेट महाराष्ट्र चॅनलतर्फे खूप खूप धन्यवाद. तर मंडळी, तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला लवकर पाहता येतील. आपला महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र. धन्यवाद.
त्यांच्या माहितीप्रमाणे म्हैस ही त्यांच्या ब्रीडिंगच्या दर्जाप्रमाणे दूध देते. ती म्हैस जर जातीवंत वळूची पैदास असेल तर जास्त प्रमाणात दूध देते. शिवाय म्हशींच्या आरोग्याची योग्य ती काळजी घेणे देखील गरजेचे आहे. त्यांचे योग्य वेळी लसीकरण आणि उपचार करणे गरजेचे आहे. म्हशीने दूध देण्याच्या सातत्यावर लक्ष केंद्रित करणे जास्त महत्वाचे आहे. म्हैस गाभण नाही राहिली तर नुकसान होण्याची शक्यता असते. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे 13 ते 14 महिन्यांमध्ये म्हैस ही गाभण राहिलीच पाहिजे. त्यांच्या गोठ्यांमधील प्रत्येक म्हशींपासून त्यांना 5000 रुपये नफा मिळतो. हा व्यवसाय जर पूर्ण माहिती घेऊन केला तर या व्यवसायात यश मिळवणे कठीण नक्कीच नाही. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आपल्या ग्रेट महाराष्ट्र चॅनलला तुम्ही जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपला महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र. धन्यवाद.